पनवेलमधील नागरिकांना गृहीत धरलं जातंय, माजी आमदार बाळाराम पाटील यांचा आरोप. पनवेल महानगरपालिकेची अवस्था बिकट असून पनवेल शहरात रस्ते समस्या, पाणी प्रश्न, आवाजवी कराच्या ओझ्याखाली लोक गुरफटून गेली आहेत. नागरिकांच्या मूलभूत सुविधांकडे सर्रास दुर्लक्ष केलं जातंय, असं मत माजी आमदार बाळाराम पाटील यांनी व्यक्त केलंय. पनवेलमधील सत्ताधारी लोकप्रतिनिधी किरीट सोमय्या नावाचा भोंगा इथे आणून भोंगे काढायची भाषा करत आहेत. प्रतिनिधीने कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम करायचं असतं, मात्र येथील प्रतिनिधी ते बिघडवण्याचं काम करत असल्याचा आरोप बाळाराम पाटील यांनी केला आहे.
पनवेल महानगर क्षेत्रातल्या नागरिकांना गृहीत धरलं जातं आणि निर्णय घेतले म्हणून सांगितलं जातं ते बघितलं. पनवेलच्या नागरिकांचा सातत्यानं दोन हजार सतरापासून संघर्ष चालू आहे. धरणे, मोर्चे, आंदोलनं, हायकोर्ट, विधिमंडळ, सुप्रीम कोर्ट हे सारं करामध्ये दिलासा मिळावा, कराची फेररचना व्हावी म्हणून पनवेलकर करतायत. पनवेलचे आमदार मात्र शंभर टक्के कर त्यांनी त्यांच्या बंधूनं भाजप सत्ताधारी महापालिकेत असताना जो लावलेला आहे तो मान्य करा आणि त्याच्यावर दहा टक्के व्याज भरा असं सांगतायत आणि त्या बदल्यात देवाभाऊंचं आणि महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतायत, असा या ठिकाणी प्रकार चालू आहे. पनवेलकर या ठिकाणी सांगतायत की या ठिकाणची कायदा सुव्यवस्था चांगली राहिली पाहिजे, सामाजिक स्वास्थ्य चांगलं राहिलं पाहिजे, या ठिकाणी सर्व धर्मीय राष्ट्रीय एकात्मतेच्या दिशेनं राहिले पाहिजेत. तर पनवेलचा नागरिक किरीट सोमय्या नावाचा एक भोंगा या ठिकाणी घेऊन येतात आणि भोंगे उतरवायची मोहीम काढतात. हे सारंच पनवेलकर नागरिकांच्या ध्यानात आल्याशिवाय राहणार नाही.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.